हर हर महादेवच्या गजरात दोडामार्ग तालुक्यात तेरवण मेढे इथं महाशिवरात्र उत्सव साजरा झाला. गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या शेकडो शिवभक्तांनी श्री नागनाथाचं दर्शन घेतलं. नागनाथ मंदिराच्या जवळच्या तळ्यामध्ये तीर्थस्नानासाठी भक्तांची मांदियाळी जमली होती. तेरवण मेढेतील श्री नागनाथ देवस्थान पांडवकालीन आहे. जागृत देवस्थान अशी देवस्थानची ओळख आहे. कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रातले अनेक भाविक महाशिवरात्रीला इथं हजेरी लावतात. आदल्या रात्री धार्मिक कार्यक्रम, दशावतारी नाट्यप्रयोग असतो. पहाटे कलशपूजन, श्री नागनाथाला स्नान घालून नंतर जवळच्या तळीत तीर्थस्नानाला प्रारंभ होतो. पहाटेपासून तेरवण मेढेत भाविक हजेरी लावतात. तीर्थस्नान आणि नागनाथाचं दर्शन घेऊन भाविक नवस बोलतात आणि फेडतात. महाशिवरात्रीला भाविकांची इथं मोठी गर्दी होते. त्यासाठी सावंतवाडी आणि चंदगड एस टी स्थानकातून खास एस टी बसेसची सोय केली जाते. भाविकांच्या सेवेसाठी दोडामार्ग ते तेरवण मेढे मार्गावर एस टी फेऱ्या सुरू असतात. भाविकांच्या सोयीसाठी आरोग्य विभागाकडून खास वैद्यकीय पथक कार्यरत असतं. मंदिराजवळ आरोग्य विभागाचे कर्मचारी तैनात ठेवून गरजू रुग्णांना सेवा पुरवली जाते. तसंच अनेक दानशूर व्यक्तींकडून भाविकांसाठी मोफत थंड पेयही पुरवलं जातं. सोनावल माध्यमिक विद्यालयाकडून भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यात येतं. विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून काम पाहतात. वाहनतळ, पूजाअर्चा आणि भाविकांच्या गर्दीचं नियोजन, मंदिर परिसरातील स्टॉलचं नियोजन आदी देवस्थान समिती पाहते.
हे आमचं देवस्थान आहे ते स्वयंभू देवस्थान आहे, म- पांडवकालीन देवस्थान आहे. अ, पांडव अ, पाच पांडवांनी बांधलेलं हे अ, वास्तू आहे ही. आणि म- महाशिवरात्री त्या मोठा उत्सव असतो इथे. अ, अ, महाशिवरात्री महाशिवरात्रीच्या अगोदर चार दिवस आम्ही अ, तयारीला लागतो, मंडप वगैरे. आणि अ, महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आमचे जे कळस असतात, आमचे अ, तीन गावांचं अ, भावंकी आहे, म्हणजे अ, तेरवण मेढे आणि इसापूर. मग तेरवण मेढे तेरवण येथे आमचे कळस असतात, इसापूरमध्ये कलश असतात. ते आम्ही कलश घेऊन आदल्या दिवशी येतो. कलश आल्यानंतर ते कलश आमचं इथे पूजन होतं कलशाचं आणि नंतर पुढच्या विधी आमच्या चालू होतात. संध्याकाळी आम्ही अ, संध्याकाळी अ, एक अ, करमणुकीचा कार्यक्रम असतो दशावतार बारा वाजता. त्याच्यानंतर सकाळी अ, पहाटे चार वाजता अ, कलशांना आंघोळ घातली जाते. कलशांना आंघोळ घातल्यानंतर अ, भाविकांना आंघोळ करण्याला अ, कुंडावर सोडलं जातं. अ, नंतर अ, भाविकांची ला- लाईन चालू होते.
आ- देवस्थानचं वैशिष्ट्य असं आहे की प- इथे अ, अभिषेक केला जातो. अभिषेक केल्यानंतर हजारो हजारो करोडो लिटर पाणी ओतलं जातं, पण ते पाणी आजपर्यंत कुठे जातं हे कोणीही सांगू शकत नाही. कुठलाही संशोधन कोणी अ, याचं संशोधन केलं नाही.
सकाळपासून शेकडो भाविकांनी श्री नागनाथाचं दर्शन आणि तीर्थस्नानाचा आनंद घेतला. हर हर महादेवाच्या जयघोषानं मंदिराचा परिसर दणाणून गेला होता. अभिषेक आणि अन्य धार्मिक कार्यक्रमासाठी तळीकाठी भाविकांनी गर्दी केली होती. मंत्रोच्चारानं परिसर भारावून गेला होता. फुलं, अगरबत्ती, केळी, खाद्यपदार्थ, आईस्क्रीम, कलिंगड, खेळण्याची दुकानं यांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. महाशिवरात्रोत्सवानिमित्त लाखो रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.